नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता कोकणात पाऊस चालू झालेला आणि चढणीचे तुमका मी आता कुर्ले दाखवणार आहे. सड्यावर कसे कुर्ले धरतात हो भाग पूर्ण मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. संध्याकाळी सात वाजलेले होते आणि पांदीनं मी आता वरवर चाललेलो आहे कुर्ल्यांसाठी. आणि हे बघा, यांका आता फणस दिसलो. हो, हे बघा फणसार पण चढलेलो काळोखातनं. हे बघा साधारण दिसता इकडे. हो चढलो आमचो बंटूवरती. काय खरा नाही यांचा.
चालतंय. फेकून दे वरनं.
ज्ञानू, तू सगळा खाऊन जा मुंबईचा, कसा माहिती आहे ह्या सीझनलाच फक्त भेटता इकडे. आणि फणस तुका पंधरा दिवस भेटतील.
त्या सीझन काय भेटता म्हणून तर येते.
नाही आता बरं केलं. हां,
दोन काय दोन्ही पण खाली टाकलंस तर माती
आज चढोक होत नाही तरी हो बघा दोघ जण अर्धे अर्धे सर गेलेलो होत. हे बघा ज्ञानू, ज्ञानू भरपूर काढतो पण असा. हां, आणि हटळे हटळे तर हटळे पण घेऊन जा मुंबईचा. माती लाव त्या का मग चांगली मातीत चांगली राहतो त्या ओली माती लावायची. हे बघा याचा पंजावर खाली खाली उतारतात, दोघजाण चढलेलो.
जा.
हां, थंडी थर लावला आणि खालीवर खालीवर. हे बघा
पहिले वास घेऊन बघता कसो कसो वास येता.
वास घेऊन बघतो नाही, बघूया कसलो पण.
इकडे दाखवते.
हां हो बघा, ह्यो आता खांदाक मारला ना साड्यावर घेऊन जाणार आणि ते साड्यावर आता पिसून खाणार तो का दाखवते कसं खातात तो. नाही का भूक लागत ना पीळ वाटून कुर्ले धरून, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे. बघा आता काळोख होईतिलेलो, थोड्या वेळामध्ये ते कुर्ले बघणार तिकडे वाळीनं. आता पाऊस जरा कमी झालो, आज सकाळपासून भरपूर पाऊस पडला. आज दोन तीन दिवस पाऊस पडला. आता पुढे पुढे चालला हे वाटे ना आम्ही तिकडे. हे बघा कुत्री पण इलेली आहे वांगडान आमच्या, बॅटरी बिटरी घेऊन चाललेलो.
थोड्या दिवसांनी तुमका दाखवणार इकडचं सीन पूर्ण हिरवळ. आता बघता तुमका कलंबा दाखवतो इकडे. हे बघा कलंबा इकडे. हे बघा आताच पाऊस येऊन गेलेलो आणि पाणी बघा कसं वाहता आता. आता जरा काळोख पडलं शाप की आता कुर्ले दिसतील, तर कुर्ले दाखवणार कसे पकडतात ते. आमचं बिल्डर भारी आहेत, बंटू, मुन्ना, राया, ज्ञानू, ज्ञानू मोंडो लय भारी आहे कुर्ले धरणार. का दाखवणार कुर्ले कसे पकड. हो का, ह्यो आमचो सडो. आता तुमका सगळा सुका गावात दिसता, काही दिवसांनी ह्यास पूर्ण हिरवा होणारा, पूर्ण हिरवळ येणारा. हे बघा आत्ताशी इकडे बारीक बारीक मोक येऊक लागलेले आहेत रानाचे. हे बघा असे हिरवगार एकदम होणार पूर्ण सड्यावर. आता इकडे फणस आणलेलोच हा, आता बघतच काय करूच आता. बघा पाणी कसं वाहतं आता बघा. हे भरपूर पाणी असतं, हे कंबारभर ऊच पाणी होता मोठं पाऊस असलो की. इकडे टाकून दे. वास पण भारी आहे रे. करा आता सुरुवात करा. माका मोठा तेव्हा चारकांड घरी येत बघा काय येत ते. बघा घरी कसे आहेत ते, प्युअर धमाक एकदम पिवळा पिवळा. नाही का? चल बघा हे खाऊ. हा ज्ञानू बसलो आता. आता बघा एक बाजूचा भागा सगळा सपू येतो. <laughs> ऐकलं खा तू, तुका लागतील तेवढं खा. राय एकदम प्युअर गरो. ऐकलं? हे बघा आता का खाऊक सुरुवात जोरात झालेली आहे. त्यांका माहिती आहे आता एक दोन तास फिरवता भूक लागणार, त्याच्यासाठी ही बघा काय तयारी यांची चाललेली. आधी पहिलो पोटोबा, नंतर कुरले. मेल्यानं हटे सोयन ठेवा, उकडून खाऊ करतील.
आता खाली कोण येतात?
खाली नेऊया पिशवी ना, पिशवी आहेत ना आपल्याकडे. हे बघा कसं आता सुरुवात केला नाही बघा, गरेच बघा काय येत ते.
आय
हा कितपत आंबट तिखट गोड. हा मस्त गोडा ना ज्ञानू, खा तू.
गोडा मस्त.
ह्यो चान्स तुका आता परत नाही येणार पुढल्या वर्षी शिवाय.
मग आता कधी येऊ माहित नाही.
ऐकलं? हे बघा या घरी खाण्यापासून ह्या जा काय मज्जा ना कातळार खाना.
मग काय होय म्हणता.
हा ज्ञानू, हे ज्ञानू कितपत मज्जा येता, कसा वाटतंय?
हम्म मस्त. हम्म
हा वाटतंय कसं तुला? गरगर वाटतंय?
हा
हा आता पाणी पण आहे ना बाजू,
हम्म आता हयसूनच आंघोळ करून द्याय जायचा.
आंघोळच करून जावा. खावा तुम्ही, लागतील तेवढं खावा. माकासो ठेवा थोडंसं.
हे दोन कुत्रे पण टाका रे, खाऊन तर बघता बघ कशी आहे ती. हा का तू बाय का तू? अरे सुरुवातच केला ना. अरे ती पण भुकेली आहे, तिका माहिती आहे आता फिरवत आहे तुमच्या पाटणा. बघा कशी खाता ती.
थांब जरा.
हे बघा हेने बहुतेक आता सपवला नाही बघा, एकटे बाजूच आहे बघा, या पूर्ण बघा तिकडे सपवला नाही.
आता ह्या बाकी आहे फक्त.
ह्या बाकी आता माका म्हण काय ठेवता म्हणत नाही हत. हटे मेल्या चांगले आहेत ऐकलं राया, ह्या उकडूक चांगलेच हटे.
पावसात मजा येते गार गार खाव, गरम गरम.
हम्म हम्म खावा तुम्ही ऐकलं. कुर्ले बघूया नंतर. बघा काय मज्जा घेतात बघा कशी कातळावर बसून. बघा इकडे पाणी तर वाहता आणि कातळाचा फणस पडला नाही. हे ते समीरा हटळे द्यावा तुम्ही जमून ऐकलं ज्ञानू, ते समीराक घेऊन जा एवढी हटळे, मेल्या गर नाही तर नाही हटळे तरी घेऊन जा. हं ह्या बघा पूर्ण ह्यो फणस आता खाऊन झालेलो आहे बघा. हे बघा गरे आता सगळे खाऊन झाले. हे बघा केवढा चारकांड आता बघा. ह्या बघा आता असा टाकून देतात पाणी आता. हे बघा हे बघा सगळे गरे खाल्ला नाही. हे बघ कसे आता इकडे आता वळिये काढूक लागली आहेत. वळिये काढू नको आता, कुर्ले धरूचा बघा. बॅटरी दाखव, बॅटरी दाखवतो का? पहिलीच भवानी दाखवूया. हे बघा पहिलीच भवानी सुरुवात झाली.
त्याच्याकडे आहे.
या कुर्ले धरणार भारी ऐकल्या राया. हो राया फटाफट कुर्ले उखलीच चल, झाबळी भरू खाऊया. आता पुढे पुढे चालला इकडे आहो, पाणी येत ना. पण तू बॅटरी मार पुढे राय, तू बॅटरी पेटवू नको,
दगडाखाली गेली.
दगडाखाली जाऊन दो, दगड टाकू उलटं करून एकच बॅटरी पेटवा.
अशी नाही उडते.
दगडाखाली कुर्ली गेली हा. हो बघा कसं धरता तो बघा. धरणार भारी सांगले नाही राया, धरणार भारी म्हणून. कसं दाखवूया काय करता तो बघूया. हा भारी हा. हा धर तू दाखव जरा कुर्ली बघूया कसली आहे ती. हे बघा गवतासहित आणला ना, टाक झाबळेत.
कुत्रे ठेवूया. येताना घेऊया.
बाबा डेंगू निघलो हो.
बघूया. बरे आहेत रे,
डेंगूच तोडून टाकला.
डेंगू तोडून टाकला.
हम्म.
जरी त्याला काय गवसतील ना, चांगलं सुरसुरीत रस्ता बनवूया.
तरी होईल.
हा हे दोघजण तुम्ही गटक्यात ना जावा ते बदना ते बुतूरचा आपण तू गेल्या वर्षी झाले. बघा पुढे पुढे चाललेत बॅटरी शोधिता, तर मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा कुर्ली
तसंच काढ.
काटली आहे ती. धर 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 ज्ञानू बघूया, वर कर बघूया ज्ञानू. अरे ज्ञानू धक्क जरा.
हम्म.
हा बघा कशी ज्ञानू आमच्या कुर्ली धरला ना ती. ह्याच्या धर. हे बघा आता एक वाळी संपली इकडे. हे बघा हे तो वाळ आता हो या पाणी सगळा वाळात चालला खाली. पाकड्याचे दारे म्हणतात ती या ठिकाणाचं नाव. हे बघा आता इथून आता दुसऱ्या वाळी एक जाणार आम्ही तिकडे. असे प्रत्येक ठिकाणी असे व्हाळ असतात, बारीक बारीक असे व्हाळी. हे बघा आता हे पाठी गेली.
काय
आता दुसऱ्या तिकडे ठिकाणी चाललो आम्ही. आता तुमका दाखवते तिकडे किती भेटतात ते बघूया. असं जरा पाऊस जाऊ खोर आहे मग धरूक बिरूक मजा येतात जरा. आमच्या सोबत बघा कुत्री पण आमच्या वांगडान.
काय म्हणतो?
कुत्री खळी गेलास ते पाटणं असतं. बघा कुर्ली बघा. हा फिरता फिरता डेंग वर करून धर मोबाईल धर तोंडाचा धर. हम्म फिर फिर तू. बघा कशी चालता ती बघा डेंगे वर करून बघता कधी हात गवसता तो. हम्म.
कसं कुर्ली धरता तो बघा. हे बघा कुर्ली, आणि दाखव बघूया कुर्ली तुझी. भारी रे, त्यांचं पण चांगलंच होत. असे कुर्ले गवसतात. आता तुमका पुढे पुढे दाखवतोय. आता काळोख पण भरपूर झालेलो हा. ज्ञानू तो भारी ऐकला मुंबईत ना खास आता राहिलेलो कुर्लेसाठी. हा ज्ञानू, आता उद्या घेऊन जाणार की कुर्ले?
हम्म. मग
समीराक्षे दी मेल्या पासाने
हम्म.
तेकात नाही रे, यंदा नाही येणार तो कुर्ल्यांका.
एकच दिवस येऊन गेलो ना.
होय, त्याका रशापुरते दी. हे बघा, हे झापडे टाकता इकडे. हे बघा किती आता कुर्ले धरला नाही बघा. दाखव बघूया बंटू. बंटू आता त्या ज्ञानूक आमच्या ट्रेनिंग देता. हे बघा, एके वाळी एवढे गवलेले होत, अजून तीन वाळी शिल्लक होत. आता पुढे पुढे चालला. राया काक मार, ए राया, तो तिकडे एकटोच आहे तिकडे काळोख. आता आता पुढे पुढे चालले आहेत. हे बघा, असे बेडके पण असतात, मोठे मोठे बेडके. हे हो बघा बेडको बघा केवढा तो, कसं लपलो तो बघा. घ्या आत्ता पुढे पुढे काय का पुढे पुढे कर बघूया. पाटणा पाहिलं
अंगार पण उडी मार.
ना, अंगार पुढे मारीत उडी.
तोंड इकडे असला मग.
हो बघा, उडी मारीत गेलो तिकडे. कुर्ली दाखवते कशी लपता आहे बघा. त्यांचा पान काढते या पोटावरला. हे बघा दगडाबरोबर कुर्ली आहे बघा. धर ये धर धर. बघा कसं धरता तो बघा राया. राया धरणार भारी ऐकला कुर्ले. धावता की गाया. हा जंगल आहे ना, त्याच्यामुळे जरा वाकून जावता लागता, झाडी काटेरी. त्याच्या पुढे पुढे चालला. पिशवीवाल्याकडे टाका दी. बंटू काही पुढे गेलो. बघा असं जंगल आहे इकडे, आणि त्या जंगलात असं जावचं लागता खाली वाकून. पुढे पुढे चालले ते पोरगे.
बघा बेडके पण तुमका दाखवतो इकडे का. हे बघा, हे असे चढतं तिकडे बेडके. हो बघा बेडको घेऊन जातो. उडी मारला, उडी मारला. हे बघा असे बॅटरी स्वतः इकडे कुर्ले. हे बघा एक कुर्ली इकडे दिसले. जरा पाऊस पडता त्याच्यामुळे स्वयं दिसत नाही आहे. बघा कुर्ली असे काही पण चालतात, पाणी तवा असा काय नाही हा. हो बघा पण तुमचं धरता बघा कसं वाटलं. गवतात कुर्ली आहे, गवतात घेऊ ते का जरा. हे बघा पाऊस पडता आणि आता छत्री घेऊन पावसाचा जोरात लगोक लागलो.
खांद्यावर लाव.
ज्ञानू दाखव कुर्ले दाखव. अरे वा बघा जाबळी इली आहे बहुतेक, बरंच बरेच कुर्ले गवलेत. ही बघ एका लहान लहान आक्या काढाता. हे बघा तुमका आता कासाव पण दाखवतो. हे बघा कासवा पण असतं ती बघा. आणि त्याचा ताळो बघूया का. हे बघा कासव बघा, अशी कासवा पण असतो.
एवढा आता बघा.
तेवढा बघा आता. हम्म हे बघा पळता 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 बघा कसा पळता आता. हे बघा कासव कसा आता. चला आता का सोडून देवा त्याला, जाऊन देता. पळता आता हा पळता आता गेला, जा तिकडे.
हे बघा लागली बुडी आहे, पळता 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 त्याच्या पाया बुडीली. हो का चावली वाटता त्याका. त्याका आता झाबळी सावरत नाही वाटता. हा एके बाजू जाता.
एका बाजूला जाता.
हा आता भरपूर झालेत कुर्ले. लोळवीत घेता पाटणा वडीत.
मरणाची भूक लागली या.
त्या भूक लागली आता भाडे घर खाल्लं. हा मगाशी आता ना घर खाल्लं ना फणसाचं.
अजून एक पण
कारण ज्ञानू घर खाल्लं ना
आणि अजून एक भाऊ
तर काढूया आणखी एक फणस होतं. आता दहा वाजलं रात्रीचे आणि अजून एक फणस हो म्हणता. हे बघ आता जवळजवळ इला होता आम्ही घरच्या वाटे गेलेला आहो आणि अजून हे कुर्ले धरतच होत. आता एवढंच भाग आता फिरणार आणि जाणार घरी. आता बंटून सुरुवात केला ना कुर्ले उकलू का घरी जावच्या टायमाक. आता या बघा काय ता कोणी सो लोंबवताचा कुर्ले. हा एका एका आता सावरत नाही येत. त्याका आता भूक लागत दिली परत परत म्हणता फणस हो. ज्ञानू इकड नाही. हो बघा ह्यो आता झाबळे घेऊन कसं आता लोळवीत चाललो तो बघा. त्याका सावरत नाही आहे की हातीनं बराच वजन झाला. हे बघा हे मगाच्या जागेवर आता घरी जाऊच्या जागेवर इलेला. हे बघा हे मगाचे फणसाची चारखंड आहे बघा, हे पाण्यात टाकलेलीच आहे तिकडे. हे बघा हे बघा आता आम्ही आता घरी चाललो इकडे कुर्ले धरून. पाणी खाली खाली चाललो इकडे. आता पाऊस बारीक बारीक पडता. कुत्री पण दमली आता आमच्याकडे फिरून फिरून.
तो जेवत असताना.
बघा कुर्ले किती आहेत ते.
ही बघा मग.
हा दाखव तू डेंगूच सांभाळा.
आणि लाईट नाही आहे त्याच्यात, आता सगळं गोंधळ झालो. हे बॅटरी आता सगळा हे करूचा इलेला. मोड तुन्यानु मोड हा. कल पण रसो खाल्लंस ना आणि आज पण खा आणि मुंबईत घेऊन जा देऊ द्या. हे बघा कसे, त्या बास. मोठा पटापट, भूक पण लागली आता जामा. शाबास. हं? हे बघा कसला टाकून देता कागदार आता. हं?
अरे
टाकू नको, सगळे जातील.
ही बघ अशी. झोमडा लाव, झोमडा लाव, झोमडा लाव, झोमडा लाव लवकर.
हम्म जमटाला त्यांची
अरे झोमड्याक मजा येता, लाव लाव.
नाही तर काय.
आण आण.
कसे एकामेकाक पकडला नाही बघा. म्हणजे ह्यो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.